नांदेडचा ओमकेश जाधव हा युवक सातत्याने सहा वेळा एमपीएससी परीक्षा देऊनही अपयशी ठरला, तरी त्याने हार मानली नाही. अखेर आपल्या जिद्द आणि कठोर परिश्रमाच्या जोरावर त्याने एमपीएससी राज्यसेवा परीक्षा 2024मध्ये 54वा क्रमांक मिळवून क्लास 1 अधिकारी होण्याचे स्वप्न साकार केले. यश मिळाल्यानंतर ओमकेशच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. आईच्या मांडीवर डोके ठेवून त्याने आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. त्याच्या आईच्याही डोळ्यात आनंदाश्रू दाटले होते. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर आलेले हे यश त्यांच्या कुटुंबियांसाठी अभिमानाचा क्षण ठरला. ओमकेश म्हणतो, जो प्रामाणिकपणे कष्ट करतो त्याचाच टिकाव लागतो. त्याचा हा प्रवास अनेक तरुणांसाठी प्रेरणादायी ठरला आहे. अपयश आले तरी जिद्द आणि चिकाटी कायम ठेवली तर यश नक्की मिळतं, हे ओम प्रकाशने आपल्या आयुष्याने दाखवून दिले आहे. ओमकेश जाधवची यशोगाथा तुम्हाला कशी वाटली, आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.